गुरु आणि शिक्षकांबद्दल आदर व्यक्त करण्यासाठी गुरुपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. सनातन धर्मात गुरूंना देवाचा दर्जा देण्यात आला आहे आणि गुरूंना समर्पित एक प्रसिद्ध सण म्हणजे गुरुपौर्णिमा. हिंदू धर्माबरोबरच बौद्ध आणि जैन धर्माचे लोकही गुरुपौर्णिमा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. गुरुपौर्णिमेत गुरु या शब्दाचा अर्थ शिक्षक असा होतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिष्य आपल्या गुरूंवरील श्रद्धा व्यक्त करतात. हिंदू पंचांगानुसार गुरुपौर्णिमा हा सण दरवर्षी आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी गुरुपूजा विधिवत केली जाते. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. सोप्या शब्दात सांगायचे तर गुरु ही अशी व्यक्ती आहे जी ज्ञानाची गंगा वाहते आणि आपले जीवन अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाते. संपूर्ण भारतात हा सण मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. gurupaurnima 2024 तिथी आणि मुहूर्त. गुरुपौर्णिमा तिथी रविवार 21 जुलै 2024. पौर्णिमा तिथी सुरुवात 20 जुलै 2024 रोजी संध्याकाळी 5:59 पौर्णिमा तिथी समाप्ती 21 जुलै 2024 रोजी दुपारी 3:46 पर्यंत. गुरुपौर्णिमा पूजाविधी. गुरुपौर्णिमा या दिवशी सकाळी आंघोळ वगैरे दैनंदिन नित्यक्रम पूर्ण केल्यानंतर स्वच्छ कपडे घालावेत. गंगाजल शिंपडून पूजास्थान शुद्ध केल्यानंतर व्यासजींची मूर्ती किंवा चित्र स्थापित करा. आता व्यासजींच्या चित्रावर ताजी फुले किंवा हार अर्पण करा आणि त्यानंतर आपल्या गुरुकडे जा. एखाद्याने आपल्या गुरुला सजवलेल्या उंच आसनावर बसवून पुष्पहार अर्पण करावा. आता वस्त्र, फळे, फुले, हार अर्पण केल्यावर योग्यतेनुसार दक्षिणा देऊन त्यांचा आशीर्वाद घ्यावा. गुरुपौर्णिमेशी संबंधित खास गोष्टी. गुरुपौर्णिमेच्या दिवशी केवळ गुरुच नव्हे तर कुटुंबातील ज्येष्ठ सदस्य जसे की आई, वडील, भाऊ, बहीण इत्यादींनाही गुरुसमान मानले पाहिजे. गुरुच्या ज्ञानानेच विद्यार्थ्याला ज्ञान प्राप्त होते आणि त्याच्या ज्ञानानेच अज्ञान आणि अंधकार दूर होतो. गुरुची कृपा शिष्यासाठी ज्ञानवर्धक आणि लाभदायक ठरते. जगाचे सर्व ज्ञान गुरूंच्या आशीर्वादानेच मिळते. गुरूंकडून मंत्र प्राप्त करण्यासाठी हा दिवस उत्तम आहे. या दिवशी शिक्षकांची देखील सेवा करावी, त्यांना मान सन्मान द्यावा. गुरुपौर्णिमा महत्त्व. गुरुपौर्णिमा हा सण शिष्यांद्वारे आध्यात्मिक गुरु आणि शैक्षणिक शिक्षकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी साजरा केला जातो. सर्व गुरु आपल्या शिष्यांच्या कल्याणासाठी आपले संपूर्ण जीवन अर्पण करतात. आध्यात्मिक गुरु नेहमी शिष्यांना आणि दुःखी लोकांना मदत करत आले आहेत आणि अशी अनेक उदाहरणे आपल्यासमोर आहेत जेव्हा गुरूंनी आपल्या ज्ञानाने अनेक दुःखी लोकांचे प्रश्न सोडवले आहेत.
स्वामी विवेकानंद आणि गुरु नानक हे असे गुरु होते ज्यांनी सदैव जगाच्या कल्याणासाठी कार्य केले. भारताव्यतिरिक्त भूतान आणि नेपाळसारख्या देशांमध्येही गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. आपल्या देशाची गुरु शिष्य परंपरा भारतातून इतर देशांमध्ये पसरली आहे. आध्यात्मिक गुरु नेहमी स्थलांतरावर राहिले आणि या स्थलांतरामुळे भारतातील या परंपरा इतर देशांमध्येही पसरल्या. हिंदू धर्मात गुरु शिष्य परंपरेला विशेष महत्त्व आहे. गुरुपौर्णिमा ही तिथी गुरुला समर्पित आहे. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी वेदव्यास यांची जयंती साजरी केली जाते. महर्षी वेदव्यास हे सनातन धर्माचे पहिले गुरु मानले जातात. त्यानुसार देशभरात गुरुपौर्णिमेचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दरवर्षी आषाढ पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. चला जाणून घेऊया कधी आहे गुरुपौर्णिमा तिथी आणि महत्त्व. गुरुपौर्णिमेचे महत्त्व. हिंदू धर्मात गुरूंना विशेष महत्त्व आहे. गुरु हे ज्ञान आणि शिक्षणाचे प्रतीक मानले जातात. जगात गुरूंची मोठी भूमिका आहे. गुरु या जगाला ज्ञान देण्यासह योग्य दिशा दाखवण्याचे काम करतात. धार्मिक मान्यतेनुसार गुरुचे स्थान देवापेक्षाही वरचे असते. यासाठी जीवनात गुरु अत्यंत आवश्यक आहे. जीवनातील अंधार गुरूंच्या मार्गदर्शनाने दूर होतो. गुरुपौर्णिमा तिथी गुरूंना समर्पित आहे. या दिवशी आपल्या गुरूंची यथायोग्य पूजा केली पाहिजे. गुरुपौर्णिमा तिथी. पंचांगानुसार गुरुपौर्णिमा हा सण दरवर्षी आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथीला साजरा केला जातो. त्यानुसार आषाढ पौर्णिमा तिथी रविवार 21 जुलै 2024 रोजी आहे. या दिवशी गंगा स्नानाचा मुहूर्त पहाटे 5 वाजून 16 मिनिटे ते 7 वाजून 14 मिनिटांपर्यंत आहे. तर पूजनाचा शुभ मुहूर्त सकाळी 11 वाजून 15 मिनिटे ते दुपारी 1 वाजून 23 मिनिटांपर्यंत असेल. गुरुपौर्णिमेची पूजाविधी. गुरुपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्ताला उठून गुरूंचे स्मरण करा. स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर देवघराची स्वच्छता करून व्यासजींची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापन करा. गुरूंना फुले, अक्षत, चंदन आणि हार अर्पण करा. त्यानंतर आपल्या गुरूंची पूजा करून नैवेद्य अर्पण करा. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.